हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Flock. फ्लॉकचा मराठीत अर्थ कळप, थवा, झुंड, लोकांचा समुदाय, एकत्र जमणे, थव्या थव्याने येणे किंवा जाणे होत आहे. फ्लॉकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, People are flocking to the new mall. दुसरा वाक्य आहे, The shepherd is bringing his flock of sheep down from the hill. तिसरा वाक्य आहे, We saw flock of geese in the lake. चौथा वाक्य आहे, A flock of customers were waiting for the store to open.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.